महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, देशाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहिण्यासारखा आजचा दिवस आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं काम हे अखंड देशभर आहे. हिंदू धर्माचं रक्षण असेल, जेव्हा जेव्हा हिंदू धर्मावरती आक्रमण झालं तेव्हा संरक्षणाचा पदर हा अहिल्यादेवींनी हिंदू धर्मावरती धरला. जेव्हा जेव्हा मोगलांनी आक्रमण केली, मंदिरं उद्ध्वस्त केली, त्या मंदिरांचा जीर्णोद्धार असेल, मूर्त्यांची तोडफोड केली, त्या मूर्त्यांचं जीर्णोद्धार असेल, हे इतकं मोठं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवीने केलेलं आहे. एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन अहिल्यादेवींनी राज्यकारभार केला होता. तीनशेवी जयंती आहे, त्रिशताब्दी जयंती आहे. माननीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचं मी समस्त अहिल्या भक्तांच्या वतीनं विशेष अभिनंदन करेन, आभार व्यक्त करेन की अहिल्यादेवींच्या विचारावरती हे सरकार नुसतं बोलत नाही तर कृती करतंय, विचारावरती चालतंय, हे वारंवार सिद्ध होत.